सी व्ह्यू असणारी किंवा समुद्रदर्शन होणारी अशी 30 गुंठे जागा दापोलीजवळ अंजर्ले येथे घाटामध्ये आहे. हा कड्यावरच्या गणपतीवरून येणारा घाटातील अंजर्ले येथील रस्ता मोकळी दिसत आहे. ही सर्व जमीन एका बाजूने आपल्याला दिसत आहे. अत्यंत सुंदर छोटे छोटे टप्पे असलेली ही जमीन आपण आता दुसऱ्या बाजूने बघत आहोत. ही संपूर्ण जमीन अतिशय छोटासा उतार असलेली आहे. हा रस्ता पुढे खाडी पुलावरून हर्णे येथे गेलेला आहे. ही रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेली जमीन आहे. येथूनही आपल्याला संपूर्ण समुद्राचा व्ह्यू दिसतो. ह्या दुसऱ्या बाजूनी घेतलेला जमिनीचा हा फोटो आहे. साधारण फ्रंटेज 250 ते 300 फूट आहे. आपण आता दुसऱ्या बाजूने हा खालची जमीन बघत आहोत. हा रस्ता परत कड्यावरच्या गणपतीला गेलेला आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपली जमीन आहे. आपण आता रस्त्याच्या वरच्या पॉइंटला आहोत आणि येथूनही आपल्याला सी व्ह्यू दिसत आहे. खालच्या बाजूला आपल्याला रस्ता दिसत आहे. त्या रस्त्याच्या पलीकडेपर्यंत ही 30 गुंठे जमीन आहे. जागेच्या सर्व भागामधून आपल्याला क्लिअर समुद्राचा व्ह्यू दिसतो. संपूर्ण जागेला सी व्ह्यू असलेली ही जागा प्लॉटिंग करता किंवा रिसॉर्ट करता अत्यंत सुंदर जागा आहे. प्लॉटिंगला वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याला रस्ता मिळू शकत असल्या कारणाने व प्लॉटचा स्लोप फारसा नसल्या.